Rakshabandhan नक्की किती तारखेला? रक्षाबंधनामध्ये भद्रा काळाचा दोष काय? भद्रा काळामध्ये राखी बांधल्यास अशुभ होतं का? राखी बांधण्याचा नक्की मुहूर्त कोणता? Rakshabandhan हा धार्मिक पूजेचा भाग नाही, मग मुहूर्त वगैरे पाळायचा का? का हे निव्वळ थोतांड आहे? ही माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मात्र त्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल आणि याच नावाचं फेसबुक पेज लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर पाहूयात 2024च्या रक्षाबंधनाविषयी सविस्तर माहिती. यावर्षी दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी Rakshabandhan आहे. भद्राकाळ पहाटे 5:53 ते दुपारी 1:32 पर्यंत राहील. भद्रापुच्छ काळ हा सकाळी 9:51 ते 10:53 पर्यंत आहे, तर भद्रेचा मुखकाळ सकाळी 10:53 ते 12:37 पर्यंत आहे. शक्यतो दुपारी 1:37 पर्यंतचा वेळ टाळावा, परंतु अगदी इलाजच नसेल तर भद्रापुच्छ काळ आणि मुखकाळामध्ये आपण Rakshabandhan नक्की करू शकता. आता पाहूयात रक्षाबंधनासाठीचा शुभ काळ. Rakshabandhan दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:30 ते रात्री 9:08 करावे. भद्रा काळात राखी बांधली तर भावाचे काही अशुभ होते असे काहीही होत नाही. दरवर्षी रक्षाबंधनाला भद्रा येतच असते. भद्रा नक्की काय आहे ते पहा पुढील व्हिडिओमध्ये.
कोणतीही गोष्ट मी जेव्हा जाहीर करतो, तुमच्यापुढे आणतो, त्यावेळेस त्याचा कुठे ना कुठेतरी प्रमाण असतं, धर्मशास्त्राचा आधार असतो किंवा काही धर्ममार्तंडांना विचारून त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात घेतलेलं असतं. तर विषय असा आहे की भद्राकाळ हा कोणत्याही कार्याला चांगला मानला गेला नाही. आता याचा अर्थ असा आहे का की या काळात काही केलं तर वाईट होतं? तर असं नाही. चांगलं काम करू नये असं शास्त्र सांगतं. यामागं कारण असं की अशा वेळेस केलेल्या कार्याची पुण्यफलप्राप्ती होत नाही. आता एक साधंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. मे महिन्यामध्ये कडकडीत उन्हाळा पडलाय, जमिनी भेगाळलेल्या आहे आणि अशा या भेगाळलेल्या जमिनीमध्ये बी कधीच पेरलं जात नाही. ते पेरण्याची एक विशिष्ट वेळ असते. ती निसर्गातल्या घटकांना अनुसरून शेतकरी त्याच्या अभ्यासातून आणि त्यावेळच्या परिस्थितीचा अंदाज घेऊन ठरवतो आणि बी पेरतो आणि मग तेव्हाच ते उगवतं. याचा अर्थ भर उन्हाळ्यामध्ये बी पेरलं तर ते उगवणार नाही असं नाही, परंतु म्हणावं असं उगवणार नाही. त्याच पद्धतीने प्रत्येक गोष्टीला धर्मशास्त्रकारांनी चांगल्या वाईट वेळा निर्धारित केल्या. राहू काळ, यमघंट काळ इत्यादी निर्धारित केलेत. यामागं खगोलशास्त्रीय किंवा भौगोलिक कारणच असतात. भौगोलिक कारणं निश्चित असतात त्याच्यामागं. तर भद्रा हा जो प्रकार आहे हा त्यातलाच एक प्रकार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या राखी पौर्णिमेच्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही भावाला राखी बांधली असेल तर अशा भावा बहिणींना कोणताही धोका होणार नाही, हे अगदी ठामपणाने लक्षात घ्या. फक्त एकच आहे की प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो, त्या काळामध्ये ती गोष्ट केली तर ती चांगली वाटते. उदाहरणार्थ सकाळी जर भोपाळी तुम्ही ऐकली, भोपाळी ऐकायला सकाळी चांगली वाटते, पण ती संध्याकाळी लावली तर त्यांना वाईट काही होत नाही, पण ती ऐकायला छान वाटत नाही. तद्वतच काही गोष्टी काही वेळा या धर्मशास्त्रकारांनी निषेध सांगितल्यात, त्यातलाच भद्रा हा प्रकार. आता बऱ्याच जणांच्या अशाही कमेंट होत्या की बहीण भावाच्या रक्षणासाठी मुहूर्त पाहून त्यांना धावत जायचं का? तर अरे माझ्या राजांनो, मित्रांनो, हा सण रक्षणासाठी नाही आहे, तर रक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या वचनाचा आहे. रक्षणासाठी वेळ बघायची नसतेच, कधीही वेळ आल्यानंतर ठामपणेच उभं राहायचं असतं. परंतु ज्यावेळेस तुमचं औक्षण केलं जातं किंवा तुम्ही औक्षण करता, काही मंगल कामना करता, तिलक करता, सूत्र बांधता, त्यावेळेस तुम्ही मंत्र म्हणा, यज्ञ जागृत करा किंवा करू नका, मंत्र म्हणा किंवा म्हणू नका, आपोआपच त्यामध्ये काही पराशक्ती या जागृत होत असतात. दिवा लावल्यावरती त्याच्या भोवती आभा नाही दिसत का आपल्याला? औक्षण हे औक्ष म्हणजे आयुष्य वाढण्यासाठी व औक्षवंत होण्यासाठी केलं जातं. जसं की जो दिवा आहे तो त्या सूर्याचं छोटं स्वरूप आहे असं मानलं जातं. तर सूत्रबंधन हे जसं मंगळसूत्र पतीपत्नींचं बंधन आहे, तसं रक्षासूत्रबंधन हे देखील तितकंच महत्त्वपूर्ण बहीण भावांचं बंधन आहे. त्यामुळं कोणतेही कार्य करताना योग्य काळ वेळ बघून केलं तर मनाला आनंद होतो व त्या केलेल्या गोष्टीचं फलित मिळतं. पुन्हा सांगतो की याचा अर्थ चुकीच्या वेळेस केल्यास काही वाईट घडतं असं नाही. ज्यावेळेस लोखंड खूप गरम असेल आणि मग त्यावर हातोडा मारला तर त्याला आकार येतो, तद्वतच योग्य वेळेस योग्य कृती ही योग्य आकारास येत असते. आता भद्राबाबत जे सांगितलं गेलं ते धर्मसिंधू हा धर्मशास्त्रीय ग्रंथ, त्याचबरोबर धर्मशास्त्रीय निर्णय आणि सुबोध भाषेतलं शास्त्र असे सांगते हे पुस्तक, अशा पुस्तकांच्या धर्मग्रंथाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्यामध्ये तुम्ही ते वाचू शकता, पाहू शकता. या सर्व पुस्तकांमध्ये भद्राकाळ हा अशुभच मानला गेला आहे आणि त्यात कोणतंही सत्कार्य मंगल कार्य करण्यास विरोध सांगितला आहे. अर्थात मी जे तुम्हाला सांगतो ते पुन्हा पुन्हा सांगतो, या पुस्तकांचा आधार घेऊनच सांगतो. माझ्या मनाचं सांगायला मी धर्मलेखक नाही आणि याच्यामध्ये काही घुसवण्याचा मला अधिकार नाही. आता काही लोकांनी भद्रेबद्दल सांगून घाबरून सोडलं असेल तर तो त्यांच्या स्वभावाचा भाग आहे किंवा काहीतरी अपुऱ्या माहितीचा भाग आहे. मला असं म्हणायचं आहे की जिथं तुम्हाला शक्यच नाही आणि जसं शक्य होईल तसं तुम्ही Rakshabandhan करावा. पण जर तुम्हाला वेळ पाळणं शक्य आहे आणि तुम्ही घरातच बहीण भाऊ आहात, जवळ आहात, शेजारी आहात, तर तिथं तिथं वेळ पाळायला काय हरकत आहे? हा, काही अपवादात्मक स्थिती मी मान्य करू शकतो, पण जिथं सहज शक्य आहे, जिथं शास्त्राने वेळ सांगितली आहे तिथं वेळ पाळायला काय बरं हरकत आहे? बरं, नाही पाळली तर आकाश पडणार नाही, तुटणार नाही, हे मलाही माहिती आहे. आता धर्मशास्त्रामध्ये काही ठिकाणी योग्य पालन करण्यासाठी भय घातलं जातं का, तर अशा भयामुळं माणसं धर्मपालन करतात. आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की त्या भीतीलाच आपण खूप डोक्यावर घेतो आणि त्याच्यातून अंधश्रद्धा फोफावतात. आता पहिल्यासारखा काळ राहिला नाहीये. प्रत्येक माणूस हा विज्ञानात टाकूनच प्रत्येक गोष्ट बघत असतो. पण मुहूर्त हे सुद्धा शास्त्रच आहे, एक प्रकारचं विज्ञानच आहे. माझं पटतं त्यांनी पाळावं, ज्यांना पटत नाही त्यांनी सोडून द्यावं. बरं, मी ज्यावेळेस व्हिडिओ करतो तेव्हा प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा असा आग्रह नसतो की मी सांगतो तसेच वागा. मी माझं काम करतो, तुम्हाला कसं करायचंय ते तुम्ही ठरवायचं आहे, त्या कृतीला मी काहीही करू शकत नाही.